मराठ्याचे कैवारी आपण म्हणू शकतो त्यांना, दाता भगवान जरांगे पाटील, अजूनही तुमचं उपोषण करायची वेळ आलेली आहे. अजूनही उपोषण करावं लागतं तुम्हाला, कारण देवेंद्र फडणवीसनं कुवाल्यालेच फक्त आरक्षण दिलं आणि मराठा समाजामध्ये कु किती प्रकारचे लोक आहे मला माहीत नाही, किती पर्सेंट आहे मला माहीत नाही, पण बाकीच्या मराठा समाजाचं काय विचार करा. अजूनही तुम्हाला उपोषण करावं लागते. उपोषण करणार का तुम्ही आता? अजून उपोषण कराल ना तर बाबासाहेबांचा नारा लावजा आणि बाबासाहेबांचा फोटो लावजा मागून, हात जोडून विनंती करतो, कारण माझा मराठा समाज हा शिकलेला अशिक्षित आहे, कुठं कुठं सुशिक्षित आहे आणि कुठं गरीब आहे. त्यांना न्याय मिळण्यासाठी बाबासाहेब कळला पाहिजे आणि तुमच्या मार्फत कळणार. माझं असं म्हणणं आहे जरांगे पाटील, कुवाल्यालाच फक्त आरक्षण भेटलं, ज्याच्या कास्टमध्ये कु असन तो कुणबी मागासवर्गीय, आणि त्याच्या कास्टमध्ये कु कु नसन तो कुणबी नाही, मागासवर्गीय नाही, डायरेक्ट ओपन म्हणजे मराठा. मग तो माणूस काय करणार? तो त्याच्या कास्टवर कु असन तर काय करणार तो? मग कुवाले तर गरीबच असन, माझं असं म्हणणं आहे. कुवाले गरीब असन किंवा मग श्रीमंत असन, आहे नाही काय? मग त्यांनी काय करावं का तुम्हाला डबल उपोषण करावं लागन आणि डबल तुम्हाला न्याय मागण्यासाठी, आरक्षण मागण्यासाठी लढा लागन. आता उपोषण करान काय करान हे मला ठाऊक नाही, पण कमेंट करून सांगा. मराठा समाज माझा बांधव, तुम्हाला आरक्षण पाहिजे असेल तर तुम्हाला सगळ्या जातीचे धर्माचे लोक एकत्रित आणायचं असं आणा लागते, तेव्हा तुम्हाला आरक्षण भेटन. समजलं काय? तेव्हा तुम्हाला आरक्षण भेटणार, नाही तर आरक्षण भेटणार नाही. कारण की कुवालेले आरक्षण भेटलं आता, मग बाकीच्या लोकांचं काय? बाकीच्या लोकांचं काय ते सांगा मला. जे बाकीचे मराठा समाज आहे त्यांचं काय? त्यांना आरक्षण भेटणार काय आता? कोण देणार त्यांना? जरांगे पाटील देणार काय? पुन्हा उपोषण करणार काय जरांगे पाटील? नक्की कमेंट करून सांगा. समजलं काय? नक्की कमेंट करून सांगा. जय जवान, जय किसान, जय भीमराय, जय शिवराय.